नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक प्रेरणादायी वाचन मालिका सुरू करणार आहे, अग्निपंख. भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam यांचे हे आत्मचरित्र. या पुस्तकाचे सहलेखक आहेत अरुण तिवारी आणि मराठी अनुवाद केला आहे माधुरी शानबाग यांनी. हे पुस्तक राजहंस प्रकाशन यांनी प्रकाशित केले असून प्रकाशक आहेत श्री दिलीप माजगावकर. या महान पुस्तकातून आपल्याला स्वप्ने पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग या पुस्तकाच्या पहिल्या भागाकडे वळूया. डॉक्टर कलाम सांगतात, त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडूतील रामेश्वरम या छोट्याशा गावात झाला. त्यांचे कुटुंब साधे पण संस्कारी होते. ते म्हणतात, वडील जैनुलाब्दीन यांच्याकडून त्यांना प्रामाणिकपणा आणि शिस्त मिळाली, तर आई आशियम्मा यांच्याकडून श्रद्धा, दयाळूपणा आणि सेवा करण्याची वृत्ती मिळाली. ते म्हणतात, वडिलांच्या शिकवणीमुळे मला एक विश्वास वाटत राहिला आहे, तो म्हणजे प्रत्येकामध्ये एक दैवी प्रकारची ज्योत तेवत असते, जी दुःख, अपयश, निराशेच्या अंधारात ती तुम्हाला वाट दाखवू शकते, तुम्हाला योग्य जागी पोचवण्यासाठी मार्गदर्शन करते. एकदा का त्या देवत्वाशी, त्या ज्योतिषी तुमचे अनुबंध जुळले तर तुम्ही मुक्तीच्या, आनंदाच्या आणि मनशांतीच्या वाटेवरचे कायमचे प्रवासी होता. रामेश्वरम हे गावच धर्मसामंजस्याचे प्रतीक होते. कलाम लिहितात, माझे वडील मला मशिदीत घेऊन जात आणि माझे मित्र मला मंदिरात घेऊन जात असे. धर्म म्हणजे लोकांना जोडणारी ताकद आहे, हे मी लहानपणी शिकलो. त्यांनी लहानपणीच वृत्तपत्रे वाटण्याचे काम सुरू केले. त्यामुळे जबाबदारीची आणि कष्टाची जाणीव त्यांना झाली. त्यांचे मित्र होते रामानाथा शास्त्री, अरविंदन आणि शिवप्रकाशन. हे सर्व हिंदू होते, पण त्यांची मैत्री धर्मापलीकडची होती. कलाम यांच्या शाळेतील विज्ञान शिक्षक श्री शिवसुब्रमण्यम अय्यर यांनी त्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ते विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला प्रोत्साहन देत आणि विज्ञानामध्ये कुतूहल निर्माण करत असत.
ते म्हणायचे, जर आयुष्यात मोठे यश मिळवायचे असेल तर मनातील भीती, शंका बाजूला सारून धैर्याने पुढे जायला हवे, असे धडे अय्यर सरांनी कलाम यांना दिले. शाळेनंतर कलाम यांनी रामनाथापुरम येथील हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. तेव्हा पहिल्यांदा त्यांना घरापासून दूर राहावे लागले. त्यांच्या आईंना कलामांना सोडून राहायचे या विचारांनी बेचैन केले होते. त्यावेळी त्यांच्या वडिलांनी त्यांना खलील जिब्रानचे सुप्रसिद्ध शब्द ऐकवले आणि ते खरंच मलाही ते खूप पटले, म्हणून मी तुम्हाला येथे ऐकवते आहे. तुमची मुले ही तुमची नसतात. जीवनाला जगण्याची इच्छा होते म्हणून मुले आणि मुली जन्म घेतात. ते तुमच्यामधून जन्म घेतात पण तुमच्यासाठी जन्म घेत नाहीत. तुम्ही त्यांना प्रेम देऊ शकता पण तुमचे विचार देऊ शकत नाहीत, कारण प्रत्येक जीव आपली स्वतंत्र विचारधारा घेऊनच या जगात येत असतो. माझ्या वडिलांच्या माझ्याकडून विशेष अपेक्षा आहेत हे मला ठाऊक होते. मी कलेक्टर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांचे स्वप्न पुरे करणे हे माझे कर्तव्य होते, असे कलाम सांगतात. मित्रांनो, हा होता अग्निपंख वाचन मालिकेचा पहिला भाग, रामेश्वरम, बालपण आणि शिक्षणाची सुरुवात. या लेखातून आपल्याला अशी शिकवण मिळते की साध्या घरातूनही महान व्यक्तिमत्व घडू शकते. बालपणीचे संस्कार आयुष्याचा पाया ठरतात आणि शिक्षक म्हणजे जीवनाचे शिल्पकार असतात. योग्य शिक्षक मिळाले तर वाटचाल सुकर होते. तसेच शिक्षणासाठी घरापासून दूर जाण्याचे कठीण दिवसही माणसाला घडवतात. पुढील भागात आपण जाणून घेऊ डॉक्टर कलाम यांचे उच्च शिक्षण आणि विज्ञानाची ओढ. तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनही रंग अंतरंगातले या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. धन्यवाद.